नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो सन्मान निधी योजना अंतर्गत लाभार्थ्यांना आता 2 हप्ते एकत्र मिळणार आहेत. या योजनेच्या चौथ्या हप्त्याच्या रकमेचे वितरण येत्या 15 जुलै 2024 रोजी होणार आहे. या दिवशी लाभार्थ्यांना एकूण 4000 रुपये मिळतील. नमो सन्मान निधी योजना ही गरीब आणि गरजू लोकांसाठी एक महत्त्वपूर्ण योजना आहे. या योजनेमुळे अनेक कुटुंबांना आर्थिक सहाय्य मिळणार आहे. 2 हप्ते एकत्र मिळाल्याने लाभार्थ्यांना 4000 रुपये मिळतील. यामुळे त्यांची आर्थिक स्थिती थोडी सुधारेल. सरकारने वितरण प्रक्रियेत नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून अधिक पारदर्शकता आणली आहे. लाभार्थ्यांनी आपली माहिती वेळोवेळी अद्ययावत ठेवावी. योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर नियमितपणे भेट द्यावी. योजनेच्या अंमलबजावणी सरकारने आणखी काही खूप मोठा बदल केलेला आहे. योजनेचा उद्देश बघून घेऊया. नमो सन्मान निधी योजना ही केंद्र सरकारने सुरू केलेली एक महत्त्वपूर्ण योजना आहे. यामध्ये देशातील गरजू आणि गरीब लोकांना आर्थिक सहाय्य देण्यात येते. या योजनेअंतर्गत विविध हप्ते लाभार्थ्यांना दिले जातात. प्रत्येक हप्ता साधारणतः 2000 रुपये असतो, परंतु यावेळी 2 हप्ते एकत्र दिले जाणार आहेत. त्यामुळे लाभार्थ्यांना एकूण 4000 रुपये मिळणार आहेत. लाभार्थ्यांना याचा कसा फायदा होणार ते बघूया. या योजनेमुळे अनेक गरीब कुटुंबांना मोठा फायदा होणार आहे. 2 हप्ते एकत्र मिळाल्याने त्यांची आर्थिक स्थिती थोडी सुधारेल. त्यांनी आपले रोजच्या गरजा भागवण्यास मदत होईल. या योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी लाभार्थ्यांनी आपले आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती योजनेच्या वेबसाईटवर अद्ययावत करणे आवश्यक आहे. पैसे कसे मिळतील ते पण बघूया. योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केले जातील. यासाठी लाभार्थ्यांना कोणतीही अतिरिक्त कागदपत्र सादर करण्याची गरज नाही. लाभार्थ्यांनी फक्त आपले आधार कार्ड आणि बँक खात्याची माहिती वेळोवेळी अपडेट करणे आवश्यक आहे. सरकारच्या योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर ह्याबाबत संपूर्ण माहिती उपलब्ध आहे. वितरण प्रक्रियेत कसा बदल झालेला आहे ते पण बघूया. यावेळी वितरण प्रक्रियेत काही बदल करण्यात आले आहेत. पूर्वीच्या हप्त्याच्या वितरणात काही तांत्रिक अडचणी आल्या होत्या, त्यामुळे लाभार्थ्यांना पैसे वेळेवर मिळत नव्हते. परंतु आता नवीन तंत्रज्ञानाच्या वापरामुळे हे वितरण प्रक्रिया सुलभ होणार आहे. लाभार्थ्यांना त्यांच्या मोबाईलवर SMSद्वारे माहिती मिळेल. योजना अंमलबजावणीसाठी नवीन तंत्रज्ञान. नमो सन्मान निधी योजनेची अंमलबजावणी अधिक सुलभ करण्यासाठी सरकारने नवीन तंत्रज्ञानाचा वापर केला आहे. यामुळे लाभार्थ्यांना पैसे मिळण्यास वेळ लागत नाही. नवीन तंत्रज्ञानामुळे लाभार्थ्यांची माहिती जलद गतीने पडताळणी केली जाऊ शकते. यामुळे वितरण प्रक्रियेत पारदर्शकता वाढेल. लाभार्थ्यांच्या समस्याचे निराकरण होईल ते पण बघूया. लाभार्थ्यांच्या समस्याचे निराकरण करण्यासाठी विशेष हेल्पलाईन क्रमांक जारी केला गेला आहे. या हेल्पलाईनवर लाभार्थ्यांना आपले प्रश्न विचारता येतील, तसेच त्यांच्या समस्यांचे त्वरित निराकरण करण्यात येतील. या हेल्पलाईनचा उपयोग करून लाभार्थ्यांना तांत्रिक समस्या, दस्तऐवजाच्या अडचणी आणि अन्य कोणत्याही समस्यांचे निराकरण मिळू शकते. योजनेचे व्यापक फायदे बघूया. नमो सन्मान निधी योजना गरीब आणि गरजू लोकांना आर्थिक सहाय्य देण्याच्या उद्देशाने सुरू केली गेली आहे. या योजनेमुळे अनेक गरीब कुटुंबांना थोडा दिलासा मिळेल, त्यांना आपल्या गरजा पूर्ण करण्यास मदत होईल. ही योजना देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी महत्त्वाची ठरेल. सरकारने योजनेच्या अंमलबजावणीत अधिक पारदर्शकता आणली आहे.
लाभार्थ्यांना महत्त्वाची सूचना. लाभार्थ्यांनी आपली बँक खाते आणि आधार माहिती वेळोवेळी अद्ययावत ठेवावी. यामुळे त्यांना पैसे वेळेवर मिळतील. तसेच त्यांनी योजनेच्या वेबसाईटवर नियमितपणे माहिती तपासावी. नवीन अपडेट्स आणि सूचना वेबसाईटवर प्रसिद्ध केल्या जातील. त्यामुळे लाभार्थ्यांनी योजनेच्या अधिकृत वेबसाईटला नियमित भेट द्यावी. योजनेचा भविष्यकाळ. नमो सन्मान निधी योजनेचा भविष्यकाळ खूप आशादायक आहे. या योजनेमुळे अनेक गरीब आणि गरजू कुटुंबांना फायदा होणार आहे. सरकारने या योजनेत आणखी सुधारणा करण्याचे आश्वासन दिले आहे. यामुळे लाभार्थ्यांना अधिक फायदे मिळतील. तसेच वितरण प्रक्रियेत आणखी सुलभता आणली जाईल.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.